त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात आहे तातडीने उभा करण्यासाठी, कारण जे 3-3 वर्षात होत नाही असं म्हणणं आहे ते 6-7 महिन्यात कसं उभं राहत आहे? नेमका करून घेणारा कोण आहे की करणाऱ्याला जास्त घाई होती कॉन्ट्रॅक्टरलाच, हे पळून कसं काय जाते? हे बघा, हिशोब जनता करणार आहे यांचं. यांना किती राजकारण करू द्या दोघांना पण.
आपल्याला काय वाटतं, राज्य सरकारने जबाबदारी झटकली आणि ती नौसेनेवर ढकलली आहे. देशाच्या नौसेनेकडनं हा पुतळा उभारण्यात आला होता असं म्हटलं जात आहे, याकडे कसं बघता?
नाही, त्याचं थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार आहे. जनतेसमोर येणार आहे नेमकं काय झालंय, काय घडलंय, कोण कोण दोषी आहेत, काय होणार आहे. परंतु दोघांनी जे राजकारण चालवलं हे दोघांना शेवटी जनता देणार नाही. चल, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की
प्रशासनाने खबरदारी घेतली आहे. मोठा फौजफाटा देखील पोलिसांनी इथे तैनात करण्यात आलेला आहे.
कुठं?
तुम्ही येणार त्या
मालवणमध्ये.
नाही, काय थांबले असते, त्याचं काय, मी काय राजकारण थोडंच आणि माझ्या तसं नसतं, मग मी सांगून येत असतो. मी कधीच गद्दारी करत नाही माझ्या जिंदगीत. मला काय म्हणजे काय, मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर तसं असेल तुम्ही काय करणार अमुक तमुक, आपण असं कधी गद्दारी करत नाही, आपण सांगून करत असतो. पुढचा किती जागीरदार असू द्या, मी आणि माझा समाज, या राज्यातली जनता आणि या देशातली जनता दुखावली. मी एक मावळा आहे, माझं कर्तव्य आहे तिथं जाणं, पाणी बघणं, भेट देणं आणि दर्शन घेणं हे माझं काम आहे, ते मी करतो आणि ते केलं पाहिजे. ते कोणीच पण दोन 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 काय होतं, हे नीट नाही, ते दोन्ही हे महाविकास आघाडी महायुती हे बिघडलेले सगळ्या दोन्हीची, यांना कसं तर राजकारण कळत नाही. ते पोलिसांनी टाकलेलं म्हटलेत काही दिवसांना, आता निवेदन लिहिलं तसं, पण जनता त्यांचा हिशोब करणार आहे यांनी जर असंच केलं. चला, धन्यवाद.
मध्ये आला पालघरमध्ये वाढवण बंदराच्या ठिकाणी स्थानिक शेतकरी असेल, मच्छीमार असेल, त्यांनी विरोध केलाय. पंतप्रधान मोदी त्याचं उद्घाटन करून गेले, तर स्थानिकांचा विरोध आहे.
शेवटी मच्छीमारांच्या रोजीरोटीचा विषय, तुम्ही त्यांच्या जीवनावर गदा नाही आणू शकत. एकतर सरकारनं कुठं रोजगार उपलब्ध करून ठेवलेले नाहीत, एकतर सरकारने सगळ्याच हालापेष्टा चालवल्या, त्याच्यात जर तिथं हजारांना मच्छीमारांचं जीवन जगत असले, ते जर उद्ध्वस्त होणार असलं तर ते बांधव नाही करून देणार ना. मी पण त्याबद्दलची माहिती घेणार आहे. शेवटी महाराष्ट्रातला समाज जर मच्छीमार बांधावर अन्याय होणार असला तर महाराष्ट्रातला सगळा समाज त्यांच्या पाठीशी ताकदीने उभा राहणार. चलो.